नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024, current affairs 2024 अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. दररोज डेली व्हिडिओ घेऊन येत आहो. IMP आहे, TCS असो, IBPS असो, पोलीस भरती असो, सरळ सेवा असो, MPSC असो, कोणत्याही परीक्षेमध्ये, सरळ सेवा परीक्षा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये चालू घडामोडीवर प्रश्न विचारले जातात. अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. IMP प्रश्न आहे. डॉक्टर सादिका नवाब यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? कोणत्या भाषेतील? उर्दू भाषेतील. भारताकडून ऑस्कर 2024साठी पाठवण्यात आलेला 2018 एव्हरीवन is hero हा चित्रपट कोणत्या भाषेतील आहे? योग्य उत्तर असणार आहे मल्याळम. ग्रामीण विकास मंत्रालयाने स्वयंसहायता गटाची पोहोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे जिओ मार्ट. टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे सुकृता पॉल. युनेस्कोने नुकताच रामबान गेट आणि रामपाट यांना कुठे पुरस्कार दिलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे अमृतसर. नुकताच जाहीर झालेला LEADS रँकिंगमध्ये कोण अव्वल आहे? कोणतं राज्य आहे? तामिळनाडू. अलीकडेच प्रतिष्ठित FIH पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे सविता पुनिया.
प्रसिद्ध झालेल्या स्किल रिपोर्ट 2024नुसार भारतात काम करण्यासाठी सर्वात पसंतीचे राज्य कोणते बनलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे केरळ.